नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नोटिफिकेशन मिळेल. आज आपण एक नवीन माहिती पाहणार आहोत. ती माहिती कुठली आहे ते आपण जाणून घेऊया. चला तर मग पहा, विषय हे जे आहे पाच डिसेंबर दोन हजार चोवीसला प्रसिद्ध झालेलं आहे. पहा, इथं काय म्हटलेलं आहे, महाराष्ट्र राजपत्रित नागरी सेवा संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार चोवीस. तर तुमची जी एक्झाम इथं झालेली आहे नागरी सेवा संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार चोवीसची, तर इथं जे आहे स्पर्धा परीक्षेच्या प्रथम उत्तर तालिकेवरील हरकती सादर करण्याबाबत आहे. जर तुम्हाला जर वाटत असेल की तुमचा क्वेश्चन हा व्यवस्थित नाही आलेला आहे आणि उत्तर चुकीचं आहे असं जाणवलं असेल किंवा उत्तरपत्रिका चुकीची असेल, म्हणजे तुम्हाला याचा उत्तर हे दुसरं आहे असं तुमचं कन्फर्म असेल, तर यासाठी तुम्हाला हरकतीसाठी सादर करण्यासाठी तुम्हाला इथं वेळ दिलेला आहे. तर पहा, महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत दिनांक एक डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी घेण्यात आलेल्या महाराष्ट्र राजपत्रित नागरी सेवा संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार चोवीस, तर एक डिसेंबरला तुमची इथे एक्झाम झाली होती. तर इथे या स्पर्धा परीक्षेच्या प्रश्नपत्रिका क्रमांक एक व प्रश्नपत्रिका प्रश्नपुस्तिका क्रमांक दोन या विषयाच्या तुम्हाला वस्तुनिष्ठ स्वरूपाच्या वस प्रश्नपुस पुस्तिकाच्या चारही संचाचा प्रथम उत्तर तालिका आयोगाच्या तुमचं M P S C dot government dot in या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आल्या आहेत. तर इथं तुम्हाला चारही संचाच्या प्रथम उत्तर तारीख तालिका इथं प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. तर तुम्हाला इथं काय करायचं आहे, आता परीक्षेमधील खालील विवरणपत्रात नमूद केलेल्या आकृत्यावर नकाशावर आधारित प्रश्नाच्या मूल्यांकनात दृष्टीहीन क्षीणदृष्टी उमेदवारांना तुम्हाला सवलत देण्याचे प्रस्तावित आहे. तर याची दृष्टीहीन क्षीणदृष्टी उमेदवारांनी नोंद घ्यावी. ठीक आहे, ते प्रश्न पुस्तिका क्रमांक दोनमध्ये संच एमध्ये प्रश्न क्रमांक पासष्ट आणि एकाहत्तर आहे. संच ब मध्ये प्रश्न क्रमांक साठ आणि त्रेपन्न आहे. संच सी तर मधील प्रश्न क्रमांक चौपन्न आणि एकोणसाठ आहे. संच डीमधील तुमचं प्रश्न क्रमांक इथं अठ्ठावन्न आणि बहात्तर आहे. तर पहा काय म्हटलेलं आहे खाली, प्रस्तुत परीक्षेसाठी उपस्थित उमेदवारांना उत्तर तालिकेवर हरकती सादर करायच्या असल्यास आयोगाच्या संकेतस्थळावर दिनांक सतरा नोव्हेंबर दोन हजार एकवीस व एक जुलै दोन हजार बावीस रोजीच्या प्रसिद्धीपत्रकामध्ये नमूद कार्यपद्धतीनुसार केवळ ऑनलाईन पद्धतीने व विहित शुल्काच्या भरणा करून हरकती सादर करणे आवश्यक आहे. तर तुम्हाला इथं फीस भरूनच तुम्हाला इथं हरकती सादर करायची आहे. विहित ऑनलाईन पद्धती व्यतिरिक्त अन्य कोणत्याही नमुन्यात अथवा अन्य कोणत्याही मार्गाने पद्धतीने सादर करण्यात आलेल्या हरकती तसेच विहित शुल्काच्या भरणा न केलेल्या हरकती विचारात घेतल्या जाणार नाही.
ठीक आहे. तर अगोदर तुम्हाला इथं फॉर्म भरायलाही फीस आणि हरकती सादर करायचा असेल तर त्यालासुद्धा फीस इथं ठेवलेली आहे. उत्तर तालिकेबाबत हरकती सादर करण्याची सुविधा ही दिनांक दहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी तुम्हाला बारा वाजेपर्यंत सुरू राहील. दहा डिसेंबरपर्यंत तुम्ही इथं तुमची हरकती नोंदवू शकता तर रात्री बारापर्यंत. ऑनलाईन पद्धतीने सादर करण्याची कोणतीही तांत्रिक अडचणी उद्भवल्यास तुम्हाला इथं सुविधा केंद्राचा टोल क्रमांक दिलेला आहे. तर या क्रमांकावर तुम्हाला online at the rate M P S C dot government dot या ईमेलवरून तुम्हाला कालावधीत आवश्यक म मदत तुम्हाला प्राप्त करून घेता येईल असं सांगण्यात आलेलं आहे. तर तुमची एक्झाम झाली असेल, त्याविषयी तुमचं काही डाऊट असेल ते क्लिअर करण्यासाठी तुम्हाला दहा डिसेंबर ही डेट तुम्हाला दिलेली आहे. ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरलेले आहे व्यवस्थित तपासून घ्या आणि तुमच्या हरकती तिथं सादर करू शकता दहा डिसेंबरपर्यंत. हे होती एक नवीन अपडेट माहिती. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नोटिफिकेशन मिळेल. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.